नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. त्यासाठी मी स्वच्छ धुवून एक जुडी अशी कोथिंबीर घेतलेली आहे. 2-3 वेळेस पाण्याने धुवून अशी कोरडी करून घेतलेली आहे. आता ती कोथिंबीर एकदम बारीक अशी चिरून घेते. पूर्ण कोथिंबीर चिरून घेते एकदम बारीक. ओटा मी एकदम स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे, त्याच्यावर चिरते, कारण जास्त कोथिंबीर आहे ना, मग चिरायला सोपी जाईल मला. ही पूर्ण कोथिंबीर अशी बारीक चिरून झालेली आहे आणि मी ही या वड्यांना न वाफवता एकदम शॉर्टकट बनवणार आहे. चिरलेली कोथिंबीर एका परातीत घेतली मी पूर्ण. आता त्याच्यामध्ये जिरे, ओवा, तीळ, थोडेसे वरतून लावायला ठेवते मी. हिरवी मिरची, लसूण, जिरे, थोडंसं आलं आणि कोथिंबीरच्या काड्या याची पेस्ट आहे ही. 2 चमचे टाकते ती. 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, तांदळाचं पीठ एक छोटी वाटी, नंतर 2 वाट्या बेसन पीठ टाकून पाहते. अजून 2 वाट्या टाकले, मिक्स करून पाहते, लागल्यास अजून टाकते. कमी वाटते मला, अजून 1 वाटी टाकते त्याच्यामध्ये बेसन पीठ. पूर्ण असं सगळं व्यवस्थित मळून घ्यायचं आणि त्याच्यावर थोडं तेल टाकायचं. आता ते खाली चिपकतं ना जास्त. पूर्ण तेल टाकून व्यवस्थित ते काढून घ्यायचं. मळताना असं थोडं कोरडं वाटलं तर त्याच्यामध्ये ना पाणी टाकायचं, थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित एकजीव करून मळून घ्यायचं. ते पूर्ण एकजीव करून घेते मी. हे पूर्ण मळून झालं आता व्यवस्थित. असं एक ताट घ्यायचं आणि त्याच्यावर एक प्लॅस्टिक ठेवायची तेल लावून. नंतर ते आपण मळलं आहे ना, त्याचा असा एक छोटा गोळा घ्यायचा आणि असं घ्यायचं, गोल गोल करून घ्यायचं त्याला व्यवस्थित.
असं. आणि तीळ लावायचे त्याला एक साईड पूर्ण व्यवस्थित असे, आणि हा असा ठेवायचा. पूर्ण असेच करून घ्यायचे. या अशा पूर्ण बनवून घ्यायच्या. मी काही बनवले आहे, या तळून दाखवते आता. आणि या लाटून पण बनवता येतात, पण थोडंसं घट्ट पीठ मळायचं ते, असं सैल नाही. सैल मळलं का मग असं करायचं, आणि घट्ट असलं ना ते लाटून पण वड्या पाडता येतात आपल्याला पोळपाट लाटण्याने. आता मी हे तळून दाखवते तुम्हाला. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, त्याच्यामध्ये या अशीच एक एक वडी सोडायची. अशी पूर्ण व्यवस्थित फ्राय करून घ्यायची ती. दोन्ही बाजूनी व्यवस्थित कुरकुरीत अशी फ्राय करून घ्यायची ही. तुम्ही ह्या अशा पूर्ण खरपूस व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या. या आपल्या कोथिंबीर वड्या, झटपट होणाऱ्या कोथिंबीर वड्या तयार. आणि हे तुम्ही वाफवून पण करू शकता. हे लवकर करायचं असलं तर पटकन असे करायच्या, आणि वाफवूनला थोडा वेळ लागतो ना, आणि वाफवून पण छान होतात. आपल्या या झटपट अशा होणाऱ्या कोथिंबीर वड्या तयार आहेत. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.